नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर फार्मर्स लोन वेवर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना ऐतिहासिक कर्जमाफी, छत्तीस हजार कोटीची कर्जमाफी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही एकूणच फार्मर लोन वेवर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, फार्मर लोन वेवर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना ऐतिहासिक कर्जमाफी, छत्तीस हजार कोटीची कर्जमाफी. बघा, छत्तीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीने आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. बघा, आणि दीड लाखापर्यंत कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा हे पूर्ण कोरा होणार आहे. उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत बघा त्यांच्याकरिता या ठिकाणी M P S C M P S C योजना आणतो. त्यांच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओ टी एस करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी यांच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. यासोबतच या शेतकऱ्यांचा कर्जाचा पुनर्गठन झालं, ते एकतर थकीत झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत या ठिकाणी पीक कर्जाच्या सवलतीत जातील. मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्यांच्यामध्ये जातील, कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो मध्यम मुदतीचा कर्ज हे देखील या ठिकाणी रद्द करतो, माफ करतो. बघा, त्याच्यामुळे पुनर्टीक म्हणजे पुनर्गठित जे थकीत आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे. बघा काय आहे फार्मर लोन वेवर, हा जर आपण हिशोब लावला तर एकूण चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा पुरवणाऱ्या तरी नियमित कर्ज भरतात त्या शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं का मिळणार आहे की नाही. आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के आणि पंचवीस हजार कमाल मर्यादा आम्ही प्रोत्साहनपर या ठिकाणी अनुदान हे जमा करणार आहोत. आणि आता जे शेतकरी तीस जूनपर्यंत कर्ज भरतील त्यांनी तर तेवढं कर्ज कमी भरलं तरी देखील त्यांना त्या अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी वर्ग होणार आहे. बघा, एकूणच कशा पद्धतीने ही अपडेट आहे. बघा, या ठिकाणी जे एकूण छत्तीस हजार कोटीची या ठिकाणी कर्जमाफी या राज्य सरकारच्या वतीने कॅबिनेटमध्ये या ठिकाणी मान्यता देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी या ठिकाणी मिळणार आहे आणि नव्वद टक्के शेतकऱ्यांचा या ठिकाणी जो सातबारा आहे तो पूर्णपणे या ठिकाणी कोरा होणार आहे. आणि उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.